PYQ म्हणजे काय तुम्हाला माहीत असेलच. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचे ॲनालिसिस, योग्य मार्गदर्शन करणारा संदर्भ म्हणजे TCS IBPS special TCS PYQ घटकनिहाय विश्लेषणे व स्पष्टीकरणे. या संदर्भामध्ये बुद्धिमापन, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान या विषयांची यथायोग्य मांडणी. 2022-2023 मधील 40 प्रश्नपत्रिका सविस्तर, बिनचूक, घटकनिहाय विश्लेषणात्मक व स्पष्टीकरणांसह. हा व्यापक संदर्भ तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य सेवक, कृषी सेवक, पशुधन पर्यवेक्षक, जिल्हा परिषद, मनपा, नपा, TAIT केंद्रप्रमुख आदी परीक्षांच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त. आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.